सभापतीची माळ कुणाच्या गळ्यात टाकल्या जाईल, काय सांगा?
नाही, कथोरे साहेब जो ठरवतील तो उमेदवार आमचा. आम्ही त्यांच्या आता सुद्धा जे उमेदवार ठरवले पॅनलला, त्यांनी ठरवले ते उमेदवार.
सन्मान्य महोदय, खरंच करिश्माच म्हणावं लागेल, कारण युगपुरुष, कार्यसम्राट, कार्यतत्पर, कार्यकुशल हे पदव्या सुद्धा कमी पडतात त्या व्यक्तीला. ऍक्च्युली आता जे काही प्रतिस्पर्धक होते त्यांना तुम्ही चार मुंड्या चित्त केलेलं आहे, कसं बघता याकडे?
हे जे होणार होते, जेव्हा कथोरे साहेबांनी नेतृत्व हातात घेतलं तेव्हा आम्हाला माहीतच होतं असंच घडणार आणि हेच निवडून. त्यांचा अभ्यास दांडगा आहे. सहकारात सुद्धा कथोरे साहेबांनी एवढा अभ्यास, एक हिंदूराव साहेब समजा त्या पदावर होते म्हणून त्यांचा अभ्यास आहे, बाकी कुठल्याही आमदारांचा किंवा नेत्यांचा एवढा अभ्यास नाही. आणि आम्ही तर तिथं मास्टरच आहोत आणि आमच्यावर पण त्यांनी एवढा विश्वास टाकलाय.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण वडवली या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणचे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालकपदी अरुणजी पाटील यांची निवड झालेली आहे आणि ते सहकार क्षेत्रामध्ये गेली 20 वर्ष कार्यरत आहेत. त्यांच्या मागे खूप मोठा इतिहास आहे आणि ते सहकार आणि पणन खात्याचा एक्सपिरियन्स अनुभवी नेता म्हटलं तरी हरकत नाही आणि त्यांचीच प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसा आनंद व्यक्त करणार आहात? शेतकरी पॅनलचे संचालक म्हणून की निवडून आणलेले आहेत, कसं बघता याकडे आणि सन्मान्य किसन कथोरे साहेबांची काय जादुई चालली का?
आमचा शेतकरी सहकारी विकास पॅनल जो हे केला आम्ही, तो कथोरे साहेबांच्या नेतृत्वाखालीच केला. सन्माननीय मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादाने ठाणे जिल्ह्यातील आमचे ज्येष्ठ नेते, सगळ्यांचे एक विकास पुरुष बोलतात असे आमदार कथोरे साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदुराव साहेब यांच्या नेतृत्वाने हा पॅनल उभा केला होता. आणि सर्वात जास्त मेहनत ही कथोरे साहेबांची आहे. प्रत्यक्ष प्रत्येक मतदाराशी संपर्क साधून त्यांनी हा घवघवीत यश आम्हाला मिळवून दिले आणि सर्व मतदारांचे मनापासून आभारी आहोत आम्ही की त्यांनी आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सहकार्य केलं.
सर, महत्वाची भूमिका निभावली ते दिनेश कथोरे साहेब असतील, अरुणजी पाटील साहेब असतील, म्हणजे मातब्बर नेते, तिसरा तुमचा नंबर आहे, म्हणजे गोपनीय माहिती आम्हाला प्राप्त झाल्या कारणानं त्यांचं कोणत्या प्रकारे आभार?
नाही, या याच्यात सर्वच भाजपच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. पण दिनेश कतोरे साहेबांचे पुतणे आहेत, ते रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्या बरोबर असायचे. एकतर ग्रामपंचायतच्या बरोबर असायचे, नाहीतर सेवा सोसायटीच्या बरोबर. आजचं नियोजन काय करायचं, उद्याचं नियोजन काय, आज सुद्धा आजचं नियोजन सीएम साहेबांकडे आम्हाला ते 1 वाजता घेऊन जाणार आहे आज पण. आणि सतत त्यांनी एवढा खूप त्रास केलाय. दिनेश कतोरे असतील, आपले गणेश कतोरे असतील, तुम्ही बोलता अरुण पाटील साहेब, अरुण पाटील साहेबांचे मिसेस उभ्या होत्या, पण अरुण पाटील साहेब 24 तास काम करत होते. बोडविंदे सर एक मला माहिती आहे, पत्रकारितेचा चांगला अनुभव आहे. सगळ्या कार्यकर्त्यांची, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची त्यांचे चांगले संबंध आहेत. कपिल साले, भाऊ गोंदले असतील, ते प्रत्येकाची मेहनत आहे. पण सर अरुण पाटील, दिनेश कतोरे, गणेश कतोरे यांची खूप मेहनत आहे.
सन्मान्य महोदय, आता तुम्ही सर्व मतदाराचे आभार व्यक्त केलात, परंतु आता तुमचा प्रभार वाढलेला आहे. ऍक्च्युली आता जे काही प्रतिस्पर्धक होते त्यांना तुम्ही चार मुंड्या चित्त केलेलं आहे, कसं बघता याकडे?
हे जे होणार होते, जेव्हा कतोरे साहेबांनी नेतृत्व हातात घेतलं तेव्हा आम्हाला माहीतच होतं असंच घडणार आणि हेच निवडून येणार आहे, कारण त्यांचा अभ्यास दांडगा आहे. सहकारात सुद्धा कतोरे साहेबांनी एवढा अभ्यास, एक हिंदूराव साहेब समजा त्या पदावर होते म्हणून त्यांचा अभ्यास आहे, बाकी कुठल्याही आमदारांचा किंवा नेत्यांचा एवढा अभ्यास नाही. आणि आम्ही तर तिथं मास्टरच आहोत आणि आमच्यावर पण त्यांनी एवढा विश्वास टाकलाय. आणि रोजचं आमचं काय केलं, काय केलं नाही, अजून करायचं आहे तुम्हाला, कसं करणार आहात तुम्ही, हे स्वतः फोन करून किंवा स्वतः प्रत्यक्ष भेटी देऊन त्यांनी हे केलेलं आहे. आणि हा सगळा त्यांच्या नेतृत्वाचा करिश्मा आहे.
सन्मान्य महोदय, खरंच करिश्माच म्हणावं लागेल, कारण युगपुरुष, कार्यसम्राट, कार्यतत्पर, कार्यकुशल हे पदव्या सुद्धा कमी पडतात त्या व्यक्तीला. कारण काल मी बघितलं एपीएमसी मध्ये आपल्या समवेत ते सकाळी 8 वाजल्यापासून तर सायंकाळी 4-5 पर्यंत मतदार प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ठाण मानून होते. पण त्यांना आत्मविश्वास होताच, परंतु त्यांच्याकडं वेगळ्या नजरेनं बघितलं जाते. पण आता जे काही शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम तुम्ही करणार आहात का?
नाही, आता साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे केलंय, लढलोय. हिंदूराव साहेबांच्या नेतृत्वाखाली लढलोय. जेव्हा आम्ही प्रचार फेरीला गेलो मार्केटमध्ये तेव्हा साहेबांनी विचारलं, हे रस्ते कोणाचे आहेत? आमच्या लोकांनी सांगितले महापालिकेचे आहेत, या जे आमचे आहेत बाजार समितीचे आहेत. मग महापालिकेकडे का वर्ग केले नाही?
बरोबर.
आता आणि मग MMRD कडे का वर्ग केले नाही? किंवा साहेबांनी त्याच वेळेला सांगितलं आम्हाला, ह्यासाठी जो काही निधी लागेल तो महाराष्ट्र सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि हिंदूराव साहेब पण बोलले, दर महिन्याच्या महिन्याला तुमच्या कामाचा आढावा आम्ही घेणार आहोत. त्यामुळं आता ह्या पुढं मार्केटचं स्वच्छता किंवा सुशोभीकरण हे होणारच आहे.
सन्मान्य
त्यांनी एकदा विचार केला म्हणजे ते तुम्ही कितीही डावलण्याचा प्रयत्न केला तरी ते तुमचा आठवण करून करून विचारणार जे काय चाललंय ना काय नाही, असं आहे ते.
सन्मान्य, शेवटचा आणि तुम्हाला पण पुढे जायचंय, शेवटचा महत्वाचा प्रश्न आहे. पत्रकार रवींद्र घोणवते असतील, अरुणसिंह पाटील असतील, जालिंदर पाटील असतील, कपिल थडे असतील, अनेक मातब्बर अनुभवी संचालक या ठिकाणी आहेत, जे काय सभापती होते, उपसभापती पद होतं, काय 10 वर्षे 4 वर्ष, तुम्ही तर 5-6 टर्म त्या सहकार खात्यामध्ये आहात. सभापतीची माळ कुणाच्या गळ्यात टाकल्या जाईल, काय सांगा?
नाही, कथोरे साहेब जो ठरवतील तो उमेदवार आमचा. आम्ही त्यांच्या आता सुद्धा जे उमेदवार ठरवले पॅनलला, त्यांनी ठरवलं ते उमेदवार, कोणी मागितलं नाही. मी सुद्धा स्वतः काय हट्ट करून बसलो नाही की मलाच पाहिजे म्हणून. तसं आमचा प्रत्येक उमेदवार आहे, साहेबांनी जे ठरवलं ते उमेदवार.
तर हे होते माजी सभापती तथा नवनिर्वाचित संचालक अरुणजी पाटील यांनी आता सांगितलं की आम्ही पदासाठी कोणत्याही पक्षाची आशा आम्ही ठेवत नाही आहोत. सन्माननीय किसनराव कथोरे ज्यांना आदेश देतील, ज्यांचं नाव नियुक्त करतील, त्यांनाच हे सभापतीचं पद मिळू शकेल आणि साहेबाच्या सान्निध्यामधून सहकार खात्याचा, पणन खात्याचा मोठ्या प्रमाणात विकास होईल, असं अरुणजी पाटील यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन हनुमाटे सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, वडवली, शिरढोण.